तर बघा काय बातमी आहे. ऑक्टोबर महिन्यात दिवाळी सण आहे. सणानिमित्त सरकारी कर्मचाऱ्यांना अग्रिम देण्याचे देण्यात जाते, जेणेकरून कर्मचाऱ्यांना सणासाठी आवश्यक खर्च भागवला जात असतो. सदरची रक्कम ही कर्मचाऱ्यांना बिगर व्याजी मिळत असल्याने कर्मचाऱ्यांना त्याचा फायदा होतो. सध्या किती रक्कम मिळते? सण अग्रिम म्हणून कर्मचाऱ्यांना बारा हजार पाचशे रुपये इतकी रक्कम मिळत असते, जी रक्कम कर्मचाऱ्यांच्या वेतनातून पुढील दहा समान हप्त्यातून वसूल करण्यात येत असते. दिवाळी अग्रिममध्ये इतकी वाढ करण्याची मागणी. दिवाळी सणासाठी बारा हजार पाचशे रुपये इतकी रक्कम पुरेशी नसून त्यात वाढ करण्याची मागणी सरकारी कर्मचाऱ्यांकडून होत आहे. सदरची रक्कम ही वीस हजार रुपये इतकी करण्यात यावी अशी मागणी होत आहे. याबाबत कर्मचारी संघटनामार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन दिले असून याबाबत उचित निर्णयानंतर सदर अग्रिमाची रक्कम वाढवण्यात येईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.